नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो. तर मित्रांनो आजची जी काही माहिती असणार आहे ती शेतकरी बांधवांसाठी नक्की महत्त्वाची आणि आनंदाची असणार आहे, कारण की पीएम किसान योजनेअंतर्गतचा जो काही 18वा हप्ता आहे तो आता प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. म्हणजे या दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये २००० रुपयाचा हप्ता, पीएम किसान योजनेअंतर्गतचा जो काही २००० रुपयाचा हप्ता आहे तो सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये या दिलेल्या दिवशी ऑनलाईन पद्धतीने DBT द्वारे म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर कोणत्या दिवशी शेतकरी बांधवांना या योजनेअंतर्गत 18वा हप्ता भेटणार आहे त्याचाच अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही या योजनेअंतर्गत तुमची KYC complete केली नसेल तर लवकरात लवकर तुमची KYC complete करून ठेवा, जेणेकरून जो काही २००० रुपयाचा हप्ता आहे तो डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर डिपॉझिट होईल. जर तुमची KYC वगैरे झाली नसेल तर तुमचा जो काही २००० रुपयाचा हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटवर डिपॉझिट होणार नाही. ही बाब इथे शेतकरी बांधवांना लक्षात घ्यायची आहे. तर आता कोणत्या दिवशी पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांना २००० रुपयाचा हप्ता भेटणार आहे त्याचा अपडेट जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर त्यासाठी मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला गुगल ओपन करायचं आहे. गुगल ओपन केल्यानंतर इथे तुम्हाला सिम्पली पीएम किसान हे तुम्हाला टाईप करायचं आहे. पीएम किसान टाईप केल्यानंतर एक नंबरलाच वेबसाईट येऊन जाईल, पीएम किसान सन्मान निधी, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता जे काही 18वा हप्ता आहे तो कधी प्रसिद्ध करण्यात येणार आहे त्याचं संपूर्ण ऑफिशियल माहिती इथे या वेबसाईटवर, गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर दाखवलं जाईल. pmkisan.gov.in अशा प्रकारे वेबसाईट असणार आहे. याची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे. तर इथे पाहू शकता, Honourable Prime Minister will release the LA 18th installment of PM Kisan scheme on 5th October 2024. तर 5 ऑक्टोबर 2024 रोजी ऑनलाईन पद्धतीने पीएम किसान योजनेअंतर्गत जो काय 18वा हप्ता आहे तो ऑनलाईन पद्धतीने शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर 5 ऑक्टोबर 2024 रोजी जो काही 2000 रुपयाचा हप्ता आहे पीएम किसान योजनेअंतर्गत तो ऑनलाईन पद्धतीने सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन ट्रान्सफर करण्यात येणार आहे. ही बाब सर्व आपल्या शेतकरी बांधवांना इथे लक्षात घ्यायची. त्यासाठी सर्वात अगोदर तुमची KYC complete करून ठेवा. जर KYC complete झाली नसेल तर लवकरात लवकर तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर जायचं. इथे पाहू शकता त्याबद्दलचा अपडेट पण दिलेलं आहे. eKYC is mandatory for PM Kisan register farmer. OTP based KYC is available on PM Kisan portal or nearest CSC center may be contacted for biometric based eKYC.
ई केवायसी करण्यासाठी तुम्ही OTP based सुद्धा ई केवायसी कंप्लीट करू शकता, जी की या दिलेल्या पोर्टलवर अवेलेबल आहे. इथून तुम्ही तुमची ई केवायसी कंप्लीट करू शकता. इथे पाहू शकता ई केवायसी, यावर क्लिक करून तुम्ही तुमच्या Aadhaar register mobile number enter करून सर्चवर क्लिक करून जो काही OTP आहे तो एंटर करून तुमची ई केवायसी इथे कंप्लीट करू शकता. किंवा तुमचं जवळचं जे काही CSC centre असेल तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमची ई केवायसी कंप्लीट करू शकता. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतं, जे की शेतकरी बांधवांना नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. कारण की आता 18वा हप्ता PM किसान योजनेअंतर्गतचा 18वा हप्ता 5 ऑक्टोबर 2024 रोजी सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट होतो मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.